नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये गावाकडच्या सार्वजनिक भंडाऱ्यातील आमटीची चव आपल्यापैकी प्रत्येकानं कधी ना कधी घेतलेली असेल, भले ती लहानपणी घेतलेली असेल आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ती चव आपल्याला नक्की आठवत असेल. आणि आपल्याला प्रश्न पडतो की अशी आमटी आपली घरी का बनत नाही? तर आज आपण पाहूया अगदी तशीच्या तशीच आमटी. kitchen SWAD tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आपण डाळी घेतोय पहा, एक तूर डाळ घेतली एक टेबलस्पून, त्यानंतर इथे उडीद डाळ, त्यानंतर इथे चणा डाळ, मसूर डाळ, सगळे आपण इथे एक एक टेबलस्पून इथे यामध्ये घेतलेलं आहे. आणि इथे ही मूग डाळ देखील घेतली आहे सालीची. तर पाच डाळी घेतल्यात. आता ॲक्च्युली पाच असतील तर ठीक आहे, नसतील तर तीन दोन जितके असतील तितक्या डाळी घ्या, परंतु डाळींचं प्रमाण आपल्याला अगदी थोडं थोडं घ्यायचं, एक एक टेबलस्पून पुरेसं आहे. आणि ह्या डाळी आपल्याला स्वच्छ चांगल्या एकदा धुवून कुकरच्या याच्या कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात, चांगल्या शिजवून घ्यायच्यात. तर यामध्ये आपण कुकरला त्या सगळ्या डाळी एकदा लावून देऊया. वरून थोडीशी हळद यामध्ये टाकून द्या आणि ह्या कुकरच्या आपल्याला साधारण चार ते पाच शिट्ट्या काढायच्या, डाळी शिजवून आपण बाजूला ठेवून देऊया. आता यानंतर ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला थोड्याशा तेलामध्ये एक कांदा अगदी बारीक उभा कापलेला आहे, तर चांगला ब्राऊन होईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर या प्रकारे अजूनही थोडासा डीप ब्राऊन होऊ द्यावा लागेल. यामध्ये अद्रकचा एक तुकडा आणि एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस देखील आपण यामध्येच परतून घेणार आहोत. तर ही भंडाऱ्याची जी आमटी आहे, सार्वजनिक पंक्तींमध्ये बनवली जाणारी, हिची चव काय असेल ते असो, परंतु अगदी लाजवाब बनते. तर पहा इथे आपण या प्रकारे परतून घेतलं आहे चांगलं आणि मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून बारीक याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याची आपण फाईन पेस्ट देखील आता या प्रकारे बनवून घेतली आहे. यानंतर एका मोठ्या कढईमध्ये थोडंसं सढळ हातानं तेल टाका, मोहरी, त्यानंतर जिरे, यानंतर थोडासा कढीपत्ता, यानंतर अर्धा टेबलस्पून टीस्पून हिंग आणि यामध्ये आत्ता जी आपण पेस्ट काढली आहे, कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकची पेस्ट आपल्याला मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत चांगली परतत राहावी लागणार आहे. तर या प्रकारे चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. तर अगोदर म्हटल्याप्रमाणे ही आमटी बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा नुसती पिण्यासाठी देखील अगदी अगदी टेस्टी लागते बा. आता यामध्ये हळद एक टीस्पून, त्यानंतर धना पावडर, त्यानंतर जिरा पावडर एक टीस्पून, यानंतर यामध्ये काळी मिरी पावडर आपण टाकली. त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची पावडर एक टीस्पून. यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला एक टेबलस्पून टाकला आहे आणि त्यानंतर इथे हा गरम मसाला घेतला आहे आणि बाजारात मिळणारा काळा मसाला इथे आपण तो देखील एक ते दीड टेबलस्पून टाकला आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाका. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि मंद आचेवरती पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. सगळ्या मसाल्यांचा असा एक घमघमाट सुटला पाहिजे. तर पहा, आमटीची ही प्रोसेस करताना, ही रेसिपी बनवताना फोडणीमध्ये तिची चव आपल्याला वाढवायची असते. तर पहा, हळूहळू आता तेल सगळं सुटलं आहे आणि मसाल्यांचा देखील दरवळ अगदी सगळीकडे पसरला आहे. वरून आता थोडंसं गरम पाणी, अगदी उकळतं गरम पाणी थोडंसं आपण टाकलं आहे. हा म्हणजे कट थोडासा बाजूला यावा यासाठी. आपण डायरेक्टली जर यामध्ये डाळ टाकली शिजवलेली तर कट तेवढा कधी कधी बाजूला होत नाही, त्यामुळे थोडंसं गरम पाणी टाका की जेणेकरून कट त्याची तर्री जी आहे ती थोडीशी सेपरेट होईल. आणि आता आपण ही शिजवून घेतलेल्या ह्या सगळ्या डाळींचं मिश्रण यामध्ये टाकलेलं आहे. तर डाळींचं हे मिश्रण ही साधारण चार व्यक्तींसाठी आमटी केली जाते, तर तुम्ही त्यानुसार ते प्रमाण ठरवू शकता. आणि लगेच यामध्ये आपण उकळतं गरम पाणी टाकलं आहे. बा एक तांब्या साधारणपणे अर्धा लिटर उकळतं गरम पाणी टाकलं आहे. ही आमटी खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको आहे, याचा मीडियम असा थिकनेस असायला हवा. वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि या आमटीला अर्धा तास चांगलं मंद आचेवरती उकळू द्या. तशाही काळ्या भाज्या किंवा आमटी जितक्या जास्त वेळ आपण त्याला उकळू देऊ तितकी त्याची चव अधिक वाढत राहते. तर मंडळी, अशी ही भंडाऱ्याची आमटी तुम्ही देखील घरी बनवा आणि बाजरीच्या भाकरीबरोबर स्पेशली खरोखर एन्जॉय करा थंडीच्या दिवसामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशाच एकापेक्षा एक उत्तम रेसिपींसाठी kitchen SWAD tadka पाहत राहा.